नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची व मोठी अपडेट आहे, कारण की शालेय शिक्षण विभागाने अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना देखील जारी करण्यात आलेल्या आहेत. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. 9वी ते 12वीसाठी अपार अनिवार्य. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने वन नेशन वन स्टुडंट IDच्या धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार Automated Permanent Academic Registry ID काढण्याचा निर्णय घेतला आहे. या IDमुळे विद्यार्थ्यांना एक विशेष क्रमांक मिळणार आहे. या IDच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती डिजिटल स्वरूपात साठविण्यात येणार असून ती हवी तेव्हा ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यामुळे एका महिन्यात 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करण्याच्या सूचना राज्य प्रकल्प संचालकांकडून राज्यातील सर्व महापालिका आयुक्त आणि जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर अपारबाबत मार्गदर्शक सूचना जारी. अपार ID तयार करण्यासाठी राज्य प्रकल्प कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रासाठी समग्र शिक्षणाचे राज्य प्रकल्प संचालक हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. शिवाय हे ID तयार करण्यासाठी राज्य आणि जिल्हा स्तरावरील संगणक समन्वयकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान शाळा स्तरावर मुख्याध्यापकांनी पालक शिक्षक बैठकीत पालकांची परवानगी घेऊन विद्यार्थ्यांचा अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. या IDच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक माहिती डिजिटल स्वरूपात साठविण्यात येणार असल्याने त्यांच्या शैक्षणिक प्रवासाचे मॉनिटरिंग करता येणार आहे. त्यामुळे त्या संदर्भातील कार्यवाही लवकरच सुरू होईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर अपारचा उपयोग काय? राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना 12 अंकी अपार ID देण्यात येईल आणि तो युनिक असेल. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शालेय शिक्षण पूर्ण होईपर्यंत अपार कार्यान्वित राहील. UDISE plus प्रणालीत ज्या विद्यार्थ्यांचे आधार वैध झाले आहे त्यांचेच अपार ID तयार होतील. अपारमुळे विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा शोध, गळतीचे प्रमाण घटवण्यास मदत करणे आदी बाबी नियंत्रित करणार. तर अपार ID तयार झाल्यानंतर तो डिजिलॉकरला जोडण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात साधलेले लक्ष्य, 10वी आणि 12वी परीक्षेचे निकाल, उपक्रम आणि स्पर्धा परीक्षांमधील यश हे सारे त्यांना ऑनलाईन पाहता येईल. अपार मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत किंवा जिल्हा आणि राज्यांमध्ये ऑनलाईन पाठविणे सुलभ होईल. विद्यार्थ्यांचे अपार ID विद्या समीक्षा केंद्रांना जोडण्यात येऊन त्या माहितीचे ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल.